नमस्कार मंडळी, आज मस्त आपण एक नवीन रेसिपी शेवग्याची भाजी करणार आहे. सुकी, ते पण खूप सोपी आहे. शेंगा सोलून घेतलेली आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि त्यात पाणी आता आपण पाणी टाकून ठेवलेले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे. चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. दोन कांदे आपण उभे चिरून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी. पाण्यात टाकून ठेवते, कारण की आता ते डोळ्यात जातात ना कांदा, त्यासाठी. पिवळी साल काढून काढून घेणार आहे. मग पाणी टाकणार, तोपर्यंत पाणीही हे होतं. उभी चिरणारे कांदे. याचाही पिवळा भाग काढून घेतला आहे, बघू शकता आपण. उभा चिरणार आहे पतला पतला कांदा मस्तपैकी. दोन तीन प्रकारचे होतात शेवगाचे शेंगा पण, आणि सर्वांची रेसिपी करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. ही सुकी कोरडी भाजी बनवणार आहे शेवग्या शेंगाची. रस्सा पण करतो, मसाल्याची पण बनवतो, डाळमध्ये पण बनते. टोमॅटो घेतलेला आहे एक, तोही चिरणार आहे. लसणाच्या पाकळ्या, बारीक करून घेणार टोमॅटो. कढई तापलेली आहे, आता कांदा टाकून घेणार आहे आपण. तेल न टाकता फ्राय करणार आहे दोन मिनटं कांदा, नंतर तेल टाकणार आहे. पण बघू शकता आपण आता कांदा कढई तापलेली आहे, दोन मिनटं बिन तेलाच आपण फ्राय करणार आहे, तेल न टाकता टाकता.
थोडासा ब्राऊन कलर झाला का तेव्हा तेल टाकणार आहे. मग सुट्टा सुट्टा होतो कांदा. तेल न टाकता फ्राय करणार आहे कांदा. बघू शकता आपण कलर चेंज होत आहे आणि त्यासोबतच थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. लसणाच्या पाकळ्या आज आतापर्यंत तेल टाकलेलं नाही आहे. बघू शकता आपण कलर चेंज झालेली आहे. खूप टेस्टी होते अशी कांद्यानी भाजी. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण तेल टाकून घेणार आहे, जेवढे भाजी लागेल त्याप्रमाणे. कांदा लाल झाला का टोमॅटो हे टाकणार. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मी. कढीपत्त्याची पाणी नाही टाका. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. याचे वाटण करणार आहे. लसणाची पाकळ्या आहे तीन ते चार, आल्याचा तुकडा आहे आणि थोडेसे सुके खोबरे आहे. बघू शकता आपण छानपैकी वाटण करणार आहे. वाटण तयार करून घेतलेले आहे. बघू शकता आपण खोबरे, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या आहे, तेही फ्राय करणार आहे. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे. त्यासोबतच आता मसाला टाकणार आहे आपण. हळद अर्धा चमचा, त्यासोबतच लाल तिखट, साधे लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे एक चमचा, काळा मसाला आहे एक चमचा. आता व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला.
व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटासाठी फ्राय करणार आहे मस्तपैकी. आणि स्वच्छ धुवून ठेवलेले आहे शेंगा, हे टाकून घेणार आहे लगेच. आता आपण आवडत असल्या तर उकडूनही घेऊ शकता. मी तेला मिठातच आता याला फ्राय करणार आहे. धुवून घेतलेले आहे शेंगा, मसाले छानपैकी फ्राय झालेले आहे. आता शेंगा टाकून घेणार. कढीपत्ताच पान आहे, मीठ चवीसाठी, मीठ चवीसाठी. बाजूला गरम पाणी ठेवलेले आपण भाजी टाकणार ना. आणि आता हे छान फ्राय करणार आहे. दोन ते तीन मिनटं आपण झाकण ठेवणार. झाकण झाकण ठेवल्याने मस्त वाफतात त्या शेंगा शेवग्याच्या. तीन मिनटं झालेले, झाकण काढून घेतलेले. मी आता गरम पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी एकदम चव लागते आणि कमी पाणी टाकणे आपल्याला शेंगा शिजण्यापुरतेच. बघू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे पुन्हा त्याच्यावर. आता मध्यम गॅसवर आपण याला दहा मिनटं शिजवून घेणार शेंगाला. मिक्सर धुवून टाकणार आहे पाणी थोडेसे, बस. झाकण. हा हा सुगंध इतका सुंदर येत आहे आणि काय सांगू तुम्हाला, अप्रतिम. बघू शकता किती छान झालेली आहे. आता कोथिंबीर टाकणार आहे, व्यवस्थित मिक्स. आपण याच्यात रस्साही वाढवू शकतो आणि ह्याचप्रमाणे थोडेसे पाणी वाढवले का रस्सा होतो. असेही खूप चांगल्या लागतात खायला, खूप टेस्टी लागतात. असे एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी लागते म्हणून.
रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असणाऱ्यांनी. फक्त एकच टिप्स आहे याला, कांदा बिन तेलाचाच भाजायचा, नंतर तेल टाकायचे, तेव्हा चविष्ट होते भाजी ही. बघू शकता आपण किती भारी झालेली आहे. मसाले पहा, कांदा तसा तसा दिसतंय शकता, कांदाही तसाच आहे पहा. बघू शकता किती भारी झालेली आहे भाजी, एकदम कोरडी आहे.